Good afternoon childrens.
Good afternoon, madam.
आज आपण तयार करणार आहोत वाक्य. मी तुम्हाला एक एक शब्द देणार आहे आणि त्या शब्दापासून तुम्हाला काय करायचंय? वाक्य बनवायचंय. येतील तुम्हाला वाक्य बनवायला? चला तर मग बनवणार वाक्य. मनस्वी, स्टँड अप. तू घर या शब्दापासून एक वाक्य बनव बरं.
घरात आई बाबा राहतात.
Very good, clap your hands. Deepti, stand up. शाळा.
माझी शाळा खूप सुंदर आहे.
Very good. Janvi, stand up. झाड.
झाडाला फळे सुंदर लागते.
व्हेरी गुड, शाबास. Stand up Piyusha. आई.
आई छान छान दिसते.
अजून एकदा सांग मोठ्यानी.
आई छान दिसते.
Very good, clap your hands. Trisha, stand up. Baba.
माझे बाबा माझा खूप लाड करतात.
Very good, clap for Trisha. Stand up Sharayu. I.
आई मला खूप लाड करते.
Very good, sit down. Mahira, stand up. लंगडी.
मला लंगडी खूप आवड खेळायला आवडते.
Very good, sit down. हात.
हात मी स्वच्छ धुते.
Very good, clap for Swara. जोरात क्लॅप झाला पाहिजेत. समर्थ. पुस्तक.
पुस्तक मी दररोज वाचतो.
Very good, stand up Prajwal. शाळा.
शाळा शाळा मला खूप आवडते.
Very good, sit down. Samarth, गणित.
मला गणित करायला आवडते.
गणित करायला आवडते की सोडवायला आवडते रे? Very good, sit down. जोरात क्लॅप वाजला पाहिजेत. Stand up Durgesh. लाडू. लाडू कसा असतो रे? मग कसं तयार करायचं वाक्य? लाडू लाडू गोड आहे.
लाडू गोड आहे.
ओके, छान. तर मग तुम्ही सर्वांनी आज छान छान वाक्य तयार केली. जमलं का रे तुम्हाला वाक्य तयार करायला? मग आता उद्या येताना काय करायचं? तुमच्या आवडीचा एक शब्द घ्यायचा आणि त्या शब्दापासून पाच वाक्ये बनवून आणायची. आणणार का सगळे? छान.